जसा मोबाईल हातात घेतला की तसं तू शहाणा बनतो है ना? होय ना? धर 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 धर. धर खाऊ. घाबर गुंड्या. नुसतं कांड कर बघ काहीतरी. दरवाजा कसा खोलतो बघा आता. खोल बा दरवाजा. जायचं तुला आतमध्ये? खोल दरवाजा. किट्या, ये इकडं चल. ये धर खाऊ धर. इकडं बाहेर हो. किचनमध्ये गेला तर फटके देईल मी. किट्टू, इकडे थांब. आले मी, आले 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 मी. थांब थांब थांब. बाहेर हो. थांब रे. का बरं का ऐकत का नाही तू? बाहेर चल लवकर लवकर बाहेर हो. किट्टू, बाहेर चल. इकडे चल. ये ये इकडे चल. ये, मी तुला खाऊ देते बघ. ये. तू मोठा व्हायला लागला ना तसा आगाऊ व्हायला लागला किटो. तिथं जाऊन का बसतोय काय माहिती. दिवसभर तिथंच बसलेला आज. कसला आयटीत बसलाय बघा. किटो, धर खाऊ देते. ये चल, मी खाऊ देते. ये राजाला माझ्या खाऊ देते. ये सोन्या, ये. पाहिजे का? यायचं मग. बघितलं का किती आगाव आहे बघा. त्याला माहिती आहे याच्यामध्ये त्याचा खाऊ असतो.
काय पाहिजे तुला? ये इकडं चल. काय पाहिजे ह्यातलं सांगा. आधी मी प्युअर पेट आणलं होतं, पण मी ते देत नाही आता. एवढं राहिलं. मी त्याला ग्रेन झिरो म्हणून आहे, हे देते ते. आणि विस्कस पण देते कधी कधी मी त्याला. हे खात नाही तो अजिबात. मला दाखवते मी. त्याच्यात नाही जायचा, त्याच्यात नाही. हां, वास घेतोय. आणि हे स्टारवाले आहेत ना, तेच खातोय. आणि हे बघा, हे पण खायचं बाळा. मिक्स करते मी त्याच्यात. ओके, हे पण खा मिक्स. घे खाऊन देते मी तुला अजून तेवढं खा पहिल्यांदा. ॲक्च्युली मी त्याला ड्राय जास्त देत नाही, त्याला मी बॉईल चिकनच देत असते सकाळ संध्याकाळ. कच्चं चिकन द्यायचं नाही यांना, कारण मग ह्यांना बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं. त्यामुळं कच्चं चिकन शक्यतो द्यायचं नाही. बस, मी तुला बोलवण्यासाठी ते ते खाली घेतलं आहे, कळलं? तू तसं येत नाही. आता निघून जाईन बघा. जर त्याला कळलं ना मी देणार नाही आहे हे, तो निघून जाणार. हे बघा किती आगावे. काय दिसलं काय माहिती त्याला आता. <laughs> किटू, काय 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 काय, कुठं चालला? कुठं? इकडे चल लवकर इकडे. कुठं चालला तू? किचनमध्ये जाऊ नका किटू. किटू बाहेर आहे. किट्टू, मी जर आतमध्ये आले ना फटके द्यायला, लगेच बाहेर यायचं. आलास का? थांब, आलेच मी. थांब थांब, आले, थांब, आले, थांब. कसं पळाला बघा. थांब, बाहेर आ लवकर. काय काय का त्रास देतोय तू? हा, खाल्लंय पिल्लंय, पळाला बघ कसा. किती नाटके बघितलं ना. राग आला तर जोरात मारेल मला लात. बाहेर आहे, चल चल लवकर. शान आहेस ना तू? यायचं काय तुझं खाऊ सगळं संपवलं ना खाऊ. बघा, त्याला चिकन दिलं होतं मी, ते संपवलंय त्याने. आणि थोडंसं त्याच्यामध्ये मी ड्रायफ्रूट दिलं होतं, जे पाणी होतं ना त्यामध्ये. त्यांनी सगळं संपवलंय. बघा बघा, खादाड खाऊ किती पण दिलं तरी कमीच. आज थोडं लवकर दिलंय मी त्याला, कारण मी जमली आज. म्हटलं आज लवकर जेवायला देईल आणि लवकर झोपू आम्ही. पाहू शकताय, तिकडे गेलाय. हे सगळं मी फोडलं होतं. आता ह्याच्यापासनं मला जे पक्ष्यांना जे आपण फीडिंग बाउल करतो ना ते बनवायचे. ह्याला बिळं पाडून मला लटकवायचे आणि ह्याच्यामध्ये मी दाणे आणि पाणी ठेवत जाणार, म्हणजे पक्ष्यांना पिण्यासाठी होतं. तुम्ही पण जर तुमच्या जवळपास थोडंसं पक्ष्यांसाठी खायला आणि पाणी ठेवत जा. उन्हाळ्यामुळे पाण्याची गरज लागते त्यांना. मी माझ्या किचनमध्ये ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. किचनमध्ये एक पसारा झालेला आहे माझ्या किचनमध्ये. इथे एक OMG, त्यांनी पाडलं वाटतं. इथे एक मी भांडं ठेवलं होतं, ते खाली पडलेलं दिसतंय. आता मला परत दुसरं भांडं ठेवावं लागेल. पक्षी आणि असं हे असंच करत असतात. यांनी तर किती फोडले ते भांडी. ए, चल बाहेर ये, चल आता. हा, ओरडू नको, बिनकामाचं ओरडायचं नाही. तर मला पुन्हा दुसरं भांडं त्यांच्यासाठी ठेवावं लागेल. ओ बाबा, तू तिथं गेला होता का? किचनवर गेला होता का? न न न, ते नाही, न, ते अजिबात नाही घ्यायचं. चला सर, मला भरपूर कामं करायची, पण तो झोपल्याशिवाय मला काहीच करता नाही येणार. चला बाहेर हो. चल बाहेर. ई वेड्यासारखं नको करू नुसतं. ह्याच्यात झोपायचं का तुला? फॅन लावलाय मी, सगळं केलंय मी. हा, कशात झोपायचं त्याच्यात? झोप पण, झोप पण तू मस्ती करू नको. इथे त्याला छान मोठं हे झालेलं आहे. मला आता त्याच्यासाठी गादी तयार करून घ्यायची आहे. बघा, अजिबात शांत नाही. या बॉक्समध्ये एवढी मी ह्याची एवढी उंचाची ना गादी तयार करून घेणार आहे, म्हणजे तो त्याच्यामध्ये पडशील खाली. बघ कसा. चप्पल तर कधीच एका जागी नसते आमची. जर चप्पलला हात लावला मी फटके देणार तुला आता. आता नाही देणार आहे मी खाऊ, बघू पण नको तू खाऊकडं. मस्तपैकी खाऊन पिऊन झालंय तुझं, तर हे ठेवून देणार जागेवर. तुमच्या पण आजूबाजूला जर कोणती कॅट असेल, डॉग असेल, जे काही तुम्हाला आवडत असेल त्यांना तुम्ही खायला प्यायला घालत जा. मी आता याला एकाला ॲडॉप्ट केलं आहे. ह्याचं मी ऑपरेशन करून घेणार आहे आणि मग त्यानंतर मी आणखीन एक फिमेल कॅट घेऊन येणार आहे. मग तुम्हाला ते वरती दिसत असेल ना, ती तिथून खाली आलेली, त्याच्याबरोबर खेळतोय तो.
काय? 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 का ओरडतोय तू? एक्साइटमेंट बघितली का त्याची? अशी जास्ती बघ, असंच पळत असतो सैरा वैरा इकडं तिकडं. बाहेर ये चल, ये चल लवकर. किटू, हे बघ काय धर. ते बघ कसं बघतोय बघा. दिसला का तुम्हाला? स्पॉट झाला. ये चल, चला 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 चला, या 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 या. तिकडं उड्या मारू नको की तू लागल रे. एवढ्या जोर जोरात उड्या मारतो, लागतो ना मग. बघा. असंच असतंय बघा रोजचं आमचं. हे बघा इथं येतो खाली, दिसतंय का? हे बघा कांडेश्वर, ओ कांडेश्वर, ओ कांडेश्वर, ओ कांडू, ए कांडू, किटू, ए किटू, दमला का? कांडेश्वर महाराज, ओ महाराज.
आतमध्ये नाही जायचं तू आता, लय मारीन नाही तर तुला मी. इथंच बसते मी, बावळट आहे ना मी. किटू, कसला बेकार आहेस रे, लवकर बाहेर ये. थांब. हे बघा, हे बघा, हे बघा, बसण्याची जागा बघा आमची. म्हणजे कोणाला काढताच नाही आलं पाहिजे तिथं हात घालून. जर हात घातला तर मग मारणार मी, हो ना? बाहेर हो लवकर, चल लवकर बाहेर हो. थांब थांब, बाहेर हो. थांब रे, आता ह्याच्याकडं बघतेच मी. कुठे गेले झाडू? कुठे झाडू? बाहेर हो लवकर, बाहेर हो लवकर, बाहेर हो लवकर, बाहेर हो लवकर, चल चल लवकर बाहेर हो. किट्टू, ती बसायची जागा आहे का रे? हे बघा, इथं बसला दिसतोय का? हे बघा. किट्टू, ऐकणारच का नाही तू? बाहेर लवकर. थांब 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 जा, थांब. कळतंय का नाही तुला सांगितलेलं? हो लवकर बाहेर. हे बघ, तू आतमध्ये जायचं नाही अजिबात. अगं.
अरे, नुसता पसारा काढ बघ. धर, हे घे. बरं, हे घे, चल. ते नको. हे घे. हे आहे थोडंसं फाटलेलं. हे फाटल तुला. ये. म्हणजे झोपायला. आज दिवसभर झोपला नाही तू व्यवस्थित. चल.
एवढी काय एक्साइटमेंट असती, जरा हळू ना मग. अरे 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 किट्टू, no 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 no. एवढं एक्साइटमेंट नाही दाखवायची, कळलं ना? तुम्हाला ठेवूनच द्यावं लागणार आहे कुठंतरी. तिकडं जर गेली. हे घे. चला, गुड नाईट. आवरते मी माझे काम, तो खेळतोय तोपर्यंत.